हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज आम्ही म्हणजे मी स्वतःच पहिल्यांदा एकविरा आईला चालले आणि माझी खूप वर्षापासून इच्छा होती की मला तिकडे जायचं आहे, एकदा तरी दर्शन घ्यायचं आहे. तर माझी मम्मी मला म्हटली होती की चल एक दिवशी आम्हाला घेऊन चल कुठेतरी तुमच्या गाडीत. तर आज आम्ही आमच्या गाडीत जाणार आहोत पहिल्यांदा, म्हणजे फॅमिलीसोबत. आईंना पण काल विचारलेलं, पण आई थोडं कामात होते, त्या म्हणल्या की नाही मला नाही जमणार यायला, त्यामुळे आई नाही येणार आहेत. मग माझ्या घरचे आहेत, तर मग आम्ही आज निघणार आहोत. तर लेट झाले थोडंसं, नऊला निघायचं होतं, दहा वाजले तिथेच. तर आता अवनी आरुष आव आवरलं आहे आणि अवनी तर अजून झोपेतच आहे तरीसुद्धा, कारण की रात्री लेट झोपली ना म्हणून. तर आता आम्ही निघणार आहोत, चला. घेतला का फोन? दे माझा फोन, जायचं आता आपल्याला. दे, चला निघायचं आता आपल्याला. कशाला थांब, दोन मिनिट काय नाही.
तर आम्हाला लवकर जायचं होतं आठ वाजता, तर आम्हाला तसं काय उठायला थोडा लेट झाला आणि आठला जायचं सोडून आम्ही घरातनं निघलो दहा वाजता, तर खूप लेट झाला आम्हाला जायला. तर जाता आता रोडमध्ये भरपूर सारा ट्राफिक पण लागला. तर तुम्ही म्हणताल मेडिकलमध्ये का आलो आहे, तर अचानक आमच्या आरुषच्या पोटात खूप दुखायला लागलं. काय माहिती काय झालं, त्याच्या पोटात दुखायला लागलं. मग माझ्या एका मित्राला मी फोन केला, त्याला विचारलं की आरुषच्या पोटात दुखते, कोणतं औषध घेऊ? तर त्यांनी सांगितलं सायक्लोप्लाम. तर ते औषध घेतलं आणि गाडी इकडे लावली होती. तर थोडं पुढे गेलो आम्ही, नाश्त्यासाठी थांबलो आणि तिथं फॅन लोक भेटले.
काय झालंय? पोट दुखते.
एक्सप्रेशन
होईल होईल कमी, थांब.
हा मला पण नाही वाटलं, माझ्या इथलं भांग नाही पडत. मम्मी मला पण होता का ग?
हम्म?
मला प्रज्ञा बोलली, कारण की माझे पण इथलं भांग नाही पडत ना. एक एक फ्लॅट असतो आणि एक असतो.
गणपती बाप्पा मोरया, केवढे मोठे. तर एवढं भारी वातावरण झालं होतं, नशिबाने आम्ही चाललो होतो आणि आमच्या टायमाला पाऊस नव्हता पडला. खूप छान वाटत होतं वातावरण, बघा किती छान दिसतंय, एक नंबर दिसत होतं. आणि गाडी चालवायला पण भरपूर सारी मजा येत होती आणि एकदम सुंदर असं वातावरण दिसत होतं. थोड्याच वेळात आता आम्ही पोहोचणार आहे. तर पो तर फायनली आम्ही एकविरा देवीच्या पायथ्यापाशी आलेलो आहे. ही ती कमान आहे. खूप छान वाटलं, आम्ही पहिल्यांदा चाललो आहे. तर आम्ही पोहोचलो आणि आम्ही वरती गाडी घेऊन चाललो होतो, पण तसं काही झालं नाही, कारण की भरपूर सारी गर्दी होती, लय गर्दी होती. तर गाडी आम्ही परत खाली घेऊन खालच्या साईडला आम्ही चालत गेलो पहिल्या पायरीपासनं.
तर आज मी पहिल्यांदा आले आणि तुफान गर्दी इथं.
गर्दीच गर्दी, गाडी वर नाही गेली पार खाल.
अगं मम्मी म्हातारी असून चालते. आता बापरे इले पोरं.
तुकडा पाडाल म्हणजे हा? दमली नाही ना? चाल मग. पैलवान आहे, त्यामुळे तिचे केस कापलेत पैलवानचे. पैलवान टाकलाच असतो. साप आहे, सारडा आहे, सारडा. हवनी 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 हवनी. हे बघ, हे बघ, पळतो इथं. बघ, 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 गेला. थांबला आरुष. अरे पण तुला काय
अहो मी नाही हेच बोलली, मला बघ दीदी तिथं बघ.
एवढ्या ह्याच्यात पण तुला मेकअपचं सामान घ्यायचं गळ्यातलं का? लय गर्दी आज इकडं. हवनी आंघोळ करायची? हा, इथं होतं ना पाणी. मग दम लागलाय. कुठे गेला आरुष? तर आम्ही पहिल्या पायरीपासून चालत आलो होतो आणि आम्ही थांबलोच नव्हतो. हा पहिला स्टॉप घेतला आम्ही आणि सगळेजण खूप दमले होते, तर मस्त ताक वगैरे घेतलं इथं प्यायण्यासाठी आणि मग इथं थोडासा आराम केला आम्ही बसून. डिस्काउंट तुमच्यासाठी डिस्काउंट आहे, तुमच्यासाठी डिस्काउंट आहे, तुमच्याकडे तुमच्या तुम तुम्हाला डिस्काउंट आहे हो. नाही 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 हा नाही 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 वाटत आहे साधे आपले. ए, ए.
आपल्याला घ्यायचं. कोणते घ्यायचे?
हा घे ना.
हम्म?
तर आम्ही वरती पोचलो आणि हा जो मंदिराचा निसर्ग बघून एवढं मनात असं एकदम भावलं ना की खरंच यार एवढं सुंदर होतं ना, बाहेरनंच बघण्यासारखं होतं, एक नंबर. आणि एवढं चांगलं वाटत होतं, एवढं थंडगार वाटत होतं, वातावरण एवढं भारी होतं, खूप सुंदर वाटलं, एक नंबर. तर वरती गेल्यानंतर इतके सारे फॅन्स लोक आहेत, त्यांचं प्रेम बघून एवढं असं अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. तुम्ही बघू शकता किती वेळ तरी ते आमच्यासोबत फोटो काढत होते आणि सर्व लोक आमच्याकडेच बघत होते खूप वेळपर्यंत, नक्की हे कोण आहेत आणि लोक यांच्यासोबत का फोटो काढतात ते. तर हे इतके सारे लोक आमचे व्हिडिओ बघतात, असं एवढे छान वाटलं ना, खरंच माझ्या असं मन भरून आलं होतं की मला एवढं प्रेम करतात, आमच्या दोघांना एवढं प्रेम करतात. तर thank you so much तुमचं सगळ्यांचं, असंच प्रेम तुमचं राहून द्या. लहान लहान लेकरं काकू, आज्या लोकंसुद्धा फोटो काढले आमच्यासोबत. तर खूप छान वाटलं. असंच प्रेम राहून द्या. तर सगळं झालं, मी तुम्हाला इकडचं वातावरण दाखवायचं राहून गेलं. तर इकडनं वरतून एकदम असं वरनं पाणी पडतं एकदम वरनं. तर मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी कोणी गेले नसेल नक्कीच तुम्ही पण एकदा एकविरा देवीला नक्कीच जाऊन या, खूप छान आहे. आणि देवीला गेलं की मन असं एकदम प्रसन्न होतं. तुम्ही सुद्धा नक्कीच जाऊन या जर गेले नसाल तर. तर आम्ही सुद्धा पहिल्यांदाच गेलो आहे, भविष्यात अजून भरपूर वेळा जाऊ तिकडं. तर चला पुढचे पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो अजून काय काय केलं आम्ही. तर इथं लाईव्ह दर्शन तुम्ही बघू शकता, कारण की मला वाटत नाही आतमध्ये फोटो व्हिडिओ काढून देतील म्हणून मला, त्यामुळे मी बाहेरनंच लाईव्ह दर्शन करतोय तुमचं. तर तुम्ही सुद्धा दर्शन नक्कीच करून घ्या.
वाव, आता ग अशी बांधायची का?
तोंडातून बोट काढ.
ए आवने, ए आवने, काढा ना.
झालं ओ का आला बघ परत
खेळतोय का आवने तो?
खेळतोय तो तुझ्यासोबत यो.
आ आरुष, तो माकड त्याच्या माग लागल बाबा.
आरुष माकडं लागले ना हाणतात.
काढ काढ जा, बस. वाव, हात काढ हात काढ हात काढ, अगं हात काढ हात काढ, थांब फोटो. तर फायनली आमचं दर्शन वगैरे झालं, सगळं फोटो वगैरे शूट वगैरे व्हिडिओ वगैरे सगळं काढलं आणि भरपूर लोकांचं प्रेमसुद्धा भेटलं. तर आता आम्ही खाली उतरतोय, खाली उतरून आता आम्ही निघणार घरी. तर घराकडं निघताना एवढं ट्राफिक लागलं, तुम्हाला खोटं नाही सांगत, जवळजवळ आम्हाला देवरोडपासून ट्राफिक लागलं पार जवळजवळ कात्रजपर्यंत. तर फायनली आम्ही घरी आलो गाईज.
तर गाईज कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा, कारण की आम्ही मी पण पहिल्यांदा गेले होते आणि माझी भरपूर दिवसापासून इच्छा होती एकविरा आईला जायची. आणि तिचे जे रूप आहे ते एवढं सुंदर आहे, म्हणजे मी अगदी अक्षरशः आम्ही त्यालाच पाहत बसलो, एवढी सुंदर आहे. आणि तुम्ही जर गेला नसेल तर नक्कीच जावा. आणि आम्हाला भरपूर जणी भेटले, म्हणजे एवढे फॅन लोक भेटले, खूप जण भेटले, खूप छान वाटलं, सगळेजण भेटले. तर thank you so much, तुम्ही एवढं सारं प्रेम आमच्यावर करता आणि असंच प्रेम कायम राहू द्या तुमचं आमच्यावरती. तर मग कसा वाटला व्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग गाईज, बाय बाय.